रड नको, हस.
बघा इकडं, ए बघा बघा.
Happy birthday to you, happy clap clap.
बर्थडेला घालायला.
D S L R ना जास्त क्लिअरिटी.
आ आ घे.
नमस्कार, मी वनिता आणि तुमचे अगदी स्वागत माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज व्हिडिओ अपलोड करते बऱ्याच दिवसातून, चार पाच दिवस झाले असतील मला वाटते व्हिडिओ अपलोड नाही केला. तर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही करा. तर इथं मी मला साफसफाई वगैरे करायची होती, म्हणजे मी गावाला गेले होते सुट्ट्यांना, सुट्ट्या पडल्या होत्या मोठ्या मुलाला माझ्या तेव्हा स्कूलला. तर त्याच्यानंतर साफसफाई म्हणजे आल्यावर केली होती मी, पण काय होतं पावसाचं प्रमाण इकडं कमी असल्यामुळे धूळ भरपूर येते. आपल्या इकडं पाऊस एवढा जोरदार पडतो आणि इकडं तर म्हणजे क कसलंच पावसाचा थेंब नाही. मुंबईमध्ये तर किती अफाट पाऊस पडला आणि इकडं तर काहीच नव्हतं तेव्हा. मग दोन दिवसानंतर पावसाने इकडं सुरुवात केली, तर आत्ता म्हणजे पडतोय बऱ्यापैकी पाऊस आणि गारठा पण झाला. नाहीतर पाऊस म्हणून असा नव्हताच, म्हणजे पावसाळा आहे असं तर मला तर वाटतच नव्हतं, कारण गरमी पण आणि ऊन बाहेर कसलं म्हणजे एकदम उन्हाळ्यागतच ऊन पडलं होतं. तर आता नाही, आता पाऊस पडायला चालू झाला जरा बऱ्यापैकी. आता मला वाटते गणपती जाईपर्यंत राहील पाऊस थोडाफार असा, आधीमध्ये येऊन जाऊन येऊन जाऊन असं चालू आहे, म्हणजे कंटिन्यू सलग असा पाऊस नाही पडत इकडं तसं म्हणलं तर. आणि मग पाऊस आहे तोपर्यंत जरा थंड वाटतं, नंतर मग आहे अशीच गरमी, जसं काही उन्हाळाच आहे, मे महिन्यात चालू असल्यागत. तर असो, तर इथं मी सगळं आवरून म्हणजे मी काय करते, एकदम सगळं पसारा कधीच काढत नाही, कारण मला माझं कामाचं स्पीड एकदम कमी असल्यामुळं मला काम नाही पटपट उरकत. मग मी आज थोडं उद्या थोडं असं दोन तीन दिवस घालवते, मग होतं माझं. म्हणजे मी सकाळीच काय असेल ते करते बारा एक वाजेपर्यंत, तेवढ्या वेळातच एक्स्ट्राचं काय असं होईल तेवढं मी करते. दिवसभर अशी मी नाही करत बसतच, कारण मला नाही ते म्हणजे होतच नाही मला ते, क कारण एकदम हळू माझं काम असतं सगळं, तर वेळ लागतो मला कामाला. आणि मग इथं मी काय करते, आज जर वरनं झाडून वगैरे घेतलं ना, कचरा सगळा काढला किंवा असं काही पुसायचं वगैरे, आता इथं म्हणजे काही फर्निचर वगैरे काहीच नाही तसं, आणि त्यामुळं काही जास्त पुसापुशी असं काही भानगडच नाही.
आणि इथं म्हणजे त्यांनी रॅक वगैरे असं म्हणजे काही केलेलंच नाही, त्यामुळं सामान ठेवायला लई मोठा प्रॉब्लेम होतो आहे. आणि आम्ही म्हणजे छोटंच घर घेतलं भाड्यानं, कारण वन आर केच घेतलं खरं म्हणलं, कारण रेंट भरपूर असल्यामुळं काही परवडत नाही जास्त रेंट देणं. मग आपलं वन आर केमध्ये करायचं ॲडजस्ट, मग काही नाविलाज आहे. हे कपाट वगैरे आहे ते आम्ही सेकंड हँडच घेतलं रूम मालकांचं, कारण रूम मालक हे घर सोडून म्हणजे दुसरीकडे त्यांनी घर घेतलं, तिकडे गेलेत सगळी राहायला. तर इथं पाऊस मस्त असा पडत होता, बरं वाटत होतं जरा, कारण बऱ्याच दिवसातनं पाऊस आला. इथं जरा धूळ वगैरे झाली ती वरती तेवढी झटकून वगैरे घेतली आणि बाकी थोडंफार इकडं तिकडं जर पडलं होतं पसारा ते आवरून घेतला. आणि जेवढं काय म्हटलं ना मी होतं, मला सकाळी जेवढं आवरतं तेवढ्या वेळातच मी काय असेल ते आवरते आणि मग बाकी मग बाकी आपलं रेग्युलर काम करून घेते, कारण दिवसभर मला काय शक्य होत नाही एवढं सगळं करणं, कारण लहान मुलं असली की मग ते लईच अवघड होतं. आणि माझा छोटा मुलगा आहे तो भरपूर त्रास देतो, त्यामुळं मी ते जास्त काही पसारा काढायच्या ह्याच्यात पडतच नाही. आणि इथं मला फरशी पुसायची म्हणलं की मी हातानंच पुसून घेते, कारण मला ते मॉप मॉपनी पुसण्यापेक्षा मला असं वाटतं की हातानेच पुसलेली कधीही चांगलं, कारण सगळ्या कानाकोपऱ्यातनं सगळं क्लीन होऊन जातं. आणि आपण मॉप यूज करतो पण काय होतं ते कानाकोपऱ्यात मग नाही एवढं निघतच फरशी, फरशीच्या बाजूनं भिंतीच्या असं तिथून नाही निघत एवढी व्यवस्थित, त्यामुळे हातानं कधीही चांगली पुसलेली फरशी. आणि तसं म्हटलं तर आपला व्यायामसुद्धा होतोच होतो. आणि इथं हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर इथं मी खिडक्या वगैरे पुसायला घेतल्या होत्या, माझा जवळजवळ एक तास गेला याच्यामध्येच, कारण हे काय होतं आतमधल्या ग्रिलच्या आतमध्ये जेवढं कचरा साठलेला असो काढायचं मला लई मुश्किल पडलं ते. म्हणजे ते आम्हाला जेव्हा यांनी ओनरनी जेव्हा घर आम्हाला भाड्यानं दिलं ना तेव्हाच आम्हाला सांगून दिलं होतं की घर एकदम आम्हाला स्वच्छच पाहिजे परत घेताना आम्ही, कारण काय करतात भा काही भाडेकरी असतात ते घर एवढं घाण करून जातात की विचारायला नको असं. तर त्यांनी ते सांगितलं, ते काही चुकीचं नाही सांगितलं, पण म्हणजे आम्हाला राग तर नाही आला, कारण बरोबरच आहे, त्यांनी एवढं चांगलं स्वच्छ घर ठेवलं आणि आपण घाण करून द्यायचं मग ते काही आपल्याला पटत नाही. आणि आम्ही आत्तापर्यंत जेवढी घरं सोडून आलो ना तेवढी सगळी घरं म्हणजे त्यांची आम्हाला कंप्लेंट अशी आलीच नाही की तुम्ही असंच आमचं घर घाण करून गेला, कारण आपलं वरचेवर पुसणं राहिलं, धुणं पुसणं सगळं स्वच्छ की मग घाण होत नाही. आणि जर आपण ते लक्षच नाही दिलं, भाड्याचं घर आहे जाऊ दे, की मग ते घाण होणारच मग ते, आणि मग आपल्याला पण मग नंतर कठीण होतं मग सोडायच्या वेळेस ते साफ करून द्यायला. त्यापेक्षा आपलं आपलं घर समजूनच क्लीन करून ठेवायचं. तर इथं मला काय झालं, छोटा आहे तो, त्याला सर्दी भरपूर झाली होती, कारण पाऊस थोडा चालू झाला की त्याचं चालू झालंच. मग त्याच्यानंतर आधी तो आजारी पडला की मग मोठा पडला आणि त्याला मग इथं मशीन म्हणजे आम्ही आणली आहे वाफाऱ्याची, तर त्याच्यामध्येच वाफारा देतो आम्ही, कारण ते टोपामध्ये वगैरे द्यायचं म्हटलं की तर हा तर शांत बसत नाही, त्यामुळं मग ते टोपामध्ये देण्यापेक्षा मग हे बरं पडतं आपलं. आणि खरं ते पण म्हणजे चांगलंच आहे, पण एक ऑप्शन म्हणून तर चांगलंच आहे, पण मशीन मला योग्य वाटते, एकदम वाफ वगैरे चांगली मुलांना घेता येते, पण तो मशीननं पण घेत नाही वाफ. तर तुम्ही पुढं बघालच तो कसा पळापळ करतो, कारण काय होतं म्हणजे त्याला काही मुलं कशी वाफ वगैरे घ्यायची म्हणलं की एकदम शांत बसतात, तसं तो शांत नाही बसत, मग त्याला धरून बसवावं लागतं. पण लहान मुलांसाठी ही मशीन तर एकदम योग्यच आहे. तर
मस्त आपला ट्रायपॉड घेतला तूस आणि मी नंतर सांगते कसं दिव्यांश पकड, सॉरी दिव्यांश पकड.
घे ना घे ना.
आ आ घे घे.
तर इथं होता छोट्या मुलाचा माझ्या बड्डे आणि तर तो तर आजारी गेल्या वर्षी पण म्हणजे पहिला बड्डे त्याचा आम्ही सेलिब्रेट केला ना, तेव्हा पण तो आजारीच होता. तेव्हा पण त्याला असं सर्दी, ताप, खोकला भयंकर तेव्हा आजारी पडला होता तो. इथं त्यांचे मित्र, त्यांची फॅमिली सगळे आले होती, मुलं वगैरे. तर जास्त कोणाला नाही बोलवलं, कारण की म्हणजे पाऊस पण भर भरपूर पडत होता आणि म्हटलं की जास्त नाही, थोडक्यात थोडाच करायचा होता आम्हालाही बड्डे.
इकडे दाबा आधी, इकडे दाबा बरं.
आपले कुठे जाणार
दाबा. नाही ना, रेकॉर्ड करायचा का फोटो काढायचा आहे? फोटो काढा, फोटो आधी.
तुमचं काढा व्हिडिओ मग, तुम्ही बघ, तुम्ही काढा फोटो.
हा. हम्म.
माझ्या मला क्लिअरिटी चांगली आहे,
जास्त चांगली तुमच्या.
जास्त क्लिअरिटी डी एस एल आर नाही, जास्त क्लिअरिटी दे.
त्याला मिकी माऊस फोटो.
मला ते बरंच पाहिजे होतं, मखर पण आणायचं होतं, पण आम्ही ते आमचा प्रवास कसा
लाईट ब्राईटनेस वाढवावा लागेल.
त्याच्यामुळे तो आणलाच नाही म्हणलं. ट्रेन मध्ये कसे पण बसतात.
आहे आपल्या इकडं.
इकडे बघ. हम्म.
नाही, असं
फोटो चांगले.
तिला असं वाटलं तिला असं वाटलं.
तिकडे बघ, तिकडे बघ. हे बाळ बघ, बाळाचे बघ, दिव्यम बाळ बघ, ते बघ. ते बघ, ते बाळ बघ, ते बघ.
इकडे बघ, ए, दिव्यम इकडे बघ.
हे बाळ बघ, बाळ बघ. दिव्यम.
दिव्यम.
लाव की.
ए, तुला सांगितलं पोगा घेऊन नको माशी. चल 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 चल.
हा, बा. हा. ए, तिकडे बघ, ये इकडे, इकडे ये. तिकडे बघ, तिकडे बघ. काढा फोटो काढा.
ए फोटो.
हम्म. काय झालं? हम्म, बस. ए, चला कापा आता. हम्म, झालं. ताट घे, ते चल. ते प- विजले ते ह्या पंत्या पण सुतार ते ते लाव.
लेट लावलं हो, ते लवकर लावलं.
ते लाव, लावा ते
ते लाव.
कुठे माचीस?
ला- लावू दे की ते तसं नाही, करत राहू दे बाई ते.
धराई. ए राहा सगळी उभी, चला या.
याला इकडे याला इकडे या.
हा? त्याला बाजूला घ्या.
पोरांना बाजूला करू.
बा- पोरांना बाजूला घ्या.
गेल्या वर्षी छान बड्डे झाला होता, कारण सगळे आमच्या घरातले सगळे आले होते. दोन्ही फॅमिली म्हणजे माझी चुलत सासरे, त्यांची फॅमिली आणि आमची घरातली फॅमिली सगळे.
हे थांबा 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 सुनील भाऊ.
तुम्ही चाकू द्या ना.
होय ती लावा की. ए सुया, अरे गाणं लाव की ह्याच्या मस्त की थिएटरवर गाणं लाव की.
हा.
बड्डे सॉंग लावू की? बड्डे सॉंग लाव की ह्याच्यावर. खरं तोंड चालू हाय का?
थांब जरा.
कोणतं गाणं लावलं?
दे नाही माझा.
बड्डे सॉंग चल ना.
ते बड्डे सॉंग लावू त्याच्यावरती. शेवटी लाव फोडायचं.
पॉज काढले, पॉज काढलं पॉज.
गाणं लागते का व्हिडिओला?
किती झाले आता हे बाई इथे लाल कुत्री झाले ते उद्या परत परवा परत
तुमच्या मोबाईल काढा व्हिडिओ तुमच्या मोबाईल.
काय भेटायला?
हा.
घरातली फॅमिली सगळे आले होते, तर छान वाटलं होतं. पण यावर्षी एकदम असं सामसूम सुनं सुनं असं वाटत होतं बड्डेला, कारण घरातली सगळी लोकं असतील तर छान वाटतं आणि असं एकटं एकटं करणं मग ते नाही एकदम कसं तरी वाटतं. मग बाहेरची म्हणजे कितीही लोकं आली तरी.
मेणबत्त्या विजल्या सगळ्या.
आमच्या इथे बघ.
चला आपण
विजलते विजल विजल विजलते.
ते पेटा ना.
मॉइश्चर पकडलं काय? हां, पेटलं पेटलं.
पेटलं पेटलं, चला.
हां, happy birthday, happy birthday to you, happy.
आपल्या इकडचेच हे आहेत सगळे, नगरचे आहेत दोघंजण आणि दोन फॅमिली आहेत, म्हणजे दोन म्हणजे आमची आणि दुसरी फॅमिली आहे ते सातारचे आहेत, त्यांचेच क्लासमेट आहेत.
ते लाल लेकरांना पण लाव.
हां हां फोड.
फोड फोड.
फोड.
सोया हास की जराशी.
हा.
चेअर बाजूला काढ.
बरोबर ना व्हिडिओ.
हो, तुमचा एक फोटो घ्या नंतर. ए, इकडे.
तरी एक दोघे जण होते, त्यांना नव्हतं बोलवलं, कारण त्या गावाकडं पण गेल्या होत्या. आणि एक जण होते ते त्यांना नाही, कारण त्यांचं शिपचं शिप म्हणजे त्यांना काहीतरी सेकंड का काहीतरी होते वाटतं, त्यामुळे नाही मग बोलवलं. मग होते तेवढ्यांनाच बोलवलं. आणि इथं फोटो वगैरे छोट्यांचे काढायचे होते. तर आमचा दिव्यांश आहे तो एकटाच पडला सगळ्या मुलींच्यामध्ये, त्यामुळे तो लाजत होता आणि त्याला चिडवत होते सगळे.
शुभ्रा मास्क काढ, शुभ्रा मास्क वर घे.
शुभ्रा बघा इकडे बघा.
सगळ्या पोरीत नाही एकटा.
तिकडे तिकडे सारखा थोडं थोडं. तिकडे सारखा. भाऊ, तू कोपऱ्यात नको थांबू एवढं.
सावधान.
ए, तुम्ही थोडं तिकडं बघा. अरे, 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 बघा इकडं.
इकडे बघा.
हा, असं थांबा.
अरे. मान मान हे कर ना.
तो तुम्हाला घाबरतोय.
नाही, मला नाही घाबरत.
हे बघ वर वर बघ, हास हास जरा हास, रड नको हास.
हा, बघा इकडं.
मला कशाला घाबरतोय?
ए बघा बघा.
एवढा घाबरतोय बे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
Clap clap.
हम्म, बस निघा.
बास बास राजा.
तर इथं यांच्या मित्र कंपनीचे सर्वांचे फोटो काढले आणि मग इथंच मी माझा आजचा व्हिडिओ थांबवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. बाय, धन्यवाद.